सन्माननीय सदस्य Rohit Pawar.
अध्यक्ष महोदय, मी पुरवणी मागण्यावर बोलण्यासाठी या ठिकाणी उभा आहे. गृह विभाग मागणी बी पाच, बाब क्रमांक बत्तीस, पान क्रमांक तीस. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये कुसडगाव, जामखेड तालुका इथं राखीव पोलीस बल गटाचे पोलीस प्रशिक्षण केंद्र हे मंजूर करण्यात आलेले आहे. पहिल्या फेजचं बऱ्यापैकी काम झालेलं आहे. आता दुसरा फेज आपल्याला सुरू करावा लागेल. अहिल्यानगर जिल्ह्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण ही वास्तू आहे आणि त्यातून नक्कीच तिथे असणाऱ्या जनतेला मदत होणार आहे. पण त्याच्याचबरोबर बीड जिल्हा असेल, धाराशिव जिल्हा असेल, सोलापूर जिल्हा असेल, त्याच्याचबरोबर पुणे जिल्हा असेल, इथं असणाऱ्या लोकांना सुद्धा अध्यक्ष महोदय तिथं मदत होणार आहे. त्याच्याचबरोबर अध्यक्ष महोदय, कर्जत शहरासाठी आणि जामखेड शहरासाठी आपण अनेक सी सी टी व्ही कॅमेरे मंजूर केलं होतं, एक सेंट्रलाइज सिस्टमसुद्धा मंजूर केली होती, त्याला स सगळ्या मान्यता सुद्धा अध्यक्ष महोदय मिळालेल्या आहेत. पण दुर्दैव असं सरकार बदलल्यानंतर तिथं निधी देण्यात आलेला नाही. त्यामुळे या सरकारला मी विनंती करतो की लवकरात लवकर निधी देण्यात यावा, जेणेकरून कर्जत शहरामध्ये आणि जामखेड शहरामध्ये कायदा व सुव्यवस्थेची परिस्थिती चांगली करण्यासाठी नक्कीच तिथं असणाऱ्या पोलीस प्रशासनाला अध्यक्ष महोदय मदत होईल. अध्यक्ष महोदय, खर्ड्या खर्डा हे गाव मोठं गाव आहे, त्याच्याचबरोबर मिरजगाव हे मोठं गाव आहे, तिथं आपण पोलीस स्टेशन मंजूर केली होती. पोलीस प्रशासनसुद्धा तिथं मोठ्या प्रमाणात आता आलेलं आहे, पण तिथं बिल्डिंग नाही आहे, राहण्याची व्यवस्था नाही आहे. तर या सरकारला मी विनंती करतो की या पुरवणी मागण्यामध्ये मोठ्या प्रमाणात निधी मिरजगाव आणि खर्ड्या इथं असणाऱ्या पोलीस स्टेशनला देण्यात यावा. अध्यक्ष महोदय, महाविकास आघाडीच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात निधी हा कर्जत जामखेडला मिळत होता. कदाचित त्यावेळेस काही लोक आमच्या जवळ होती, निधी अजितदादा मोठ्या प्रमाणात तिथं देत होते, पण दुर्दैव असं नंतरच्या काळामध्ये अपने झाले पराये, नाही तर कदाचित असं म्हणता येईल अपनो को किया पराया. आणि त्याच्यामध्ये माझ्या मतदारसंघामध्ये दुर्दैव असं की निधी येणं कमी झालेलं आहे, पण शेवटी अपने तो अपने होते है. त्यामुळे आपल्या अजितदादांना मी विनंती करतो, सर्व गावकी गावकीकडे तुम्ही बघत आहात, गावकीकडे बघत असताना जरा भावकीकडे तरी बघावं आणि तिथे माझ्या मतदारसंघामध्ये जो निधी माझ्या विकास कामासाठी, माझ्या तिथं असणाऱ्या लोकांच्या भवितव्यासाठी लागणार आहे तो तिथं देण्यात यावा. राजकारण बाजूला ठेवू, ज्याला कोणाला भूमिपूजन करायचं त्याला करून द्या, पण अनेक मागण्या माझ्या मतदारसंघातल्या आणि खास करून गृह विभागाच्या आम्ही तिथं मांडलेल्या आहेत, मंजूर सुद्धा आहेत, फक्त निधी तिथं दिला गेला नाही. तो निधी तिथं देण्यात यावा अशी विनंती इथं अध्यक्ष महोदय करतो. ज्ञानराधा मल्टीस्टेट मल्टीस्टेट सोसायटी ही बीड जिल्ह्यामध्ये असणारी एक सोसायटी अध्यक्ष महोदय, चार पाच हजार कोटीचा त्याच्यामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे. माझ्या मतदारसंघामध्ये आणि खास करून जामखेड तालुक्यामध्ये सुद्धा तिथे असणाऱ्या सहा ते साडेसहा हजार लोकांचे नव्वद कोटीपेक्षा जास्त पैसा तिथं अडकलेला आहे. त्यामुळे सरकारला विनंती करतो त्याच्यामध्ये लक्ष घालून की ज्ञानराधा मल्टीस्टेट सोसायटीमधल्या ज्या ठेवी आहेत त्या गरिबाला परत अध्यक्ष महोदय तिथं मिळाव्यात. त्याच्याचबरोबर डी जी होम लोनसाठी साडेपाच हजार जे पोलीस कर्मचारी आहेत दोन हजार तेवीसपासून वाट बघत आहेत की सरकार त्या बाबतीत कधी निर्णय घेत आहे. त्यामुळे या अधिवेशन संपण्यापूर्वी आमच्या डी जी होमचा लोनचा जो प्रश्न आहे तो लवकरात लवकर अध्यक्ष महोदय तिथं सोडवावा.